नमस्कार मित्रांनो, मी आपलाच सचिन कापुरे आणि आज आपण बघणार आहोत अद्भुत रहस्यमय, भारतातीलच नव्हे तर जगातील एकमेव अशी कुंडलाकार बारव, वालूर येथील बारव. महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्याच्या सेलू तालुक्यातील वालूर या गावी असलेली बारव ही तिच्या बांधकाम वैशिष्ट्यामुळे केवळ देशातच नव्हे तर सर्वत्र जगभर प्रसिद्ध ठरली. सेलूपासून फक्त 14 किलोमीटर अंतरावर ही बारव आहे. वालूर या गावाला, एकूणच या परिसराला प्राचीन पुरातन अशी पार्श्वभूमी लाभली आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की महर्षी वाल्मिक यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती. त्यांनी या ठिकाणी वास केला होता. तपश्चर्याच्या दरम्यान वाल्मिकांच्या अंगावर वारूळ वाढत होते. त्यावरून या गावाला सुरुवातीलाच वारूळ असे नामाभिमान प्राप्त झाले. कालांतराने त्याचाच अपभ्रंश होऊन गावाला वालूर हे नाव मिळाल्याचे पुरातन दाखले मिळतात. शिवाय या भागाला नाथ संप्रदायाची आणि पर्यायाने तंत्रविद्येचीही प्राचीन परंपरा असल्याचीही ऐतिहासिक दाखले आपल्याला सापडतात. गावामध्ये पोचल्यावर गाडी पार्किंग केल्यानंतर सप्ताह चालू होता. तेथे महापंगत होती. महापंगतमध्ये बरेच लोक जेवायला बसलेले होते, तर आम्हाला जायलाही रस्ता नव्हता. आम्ही मागच्या साईडने एका छोट्याशा गल्लीतून तिथे पोहोचलो. हे एक शिवमंदिर आम्ही इथे सुंदर असं बघितलेलं आहे. पुरातनच मंदिर, हेमाडपंथी मंदिर हे आम्ही बघितलं आहे. शिवजींचे, बजरंगबलीचे दर्शन करून आम्ही पुढे बारव शोधत होतो व पुढे गावाच्या मध्यभागी आम्हाला ही बारव सापडली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत वालूर या गावी आणि वालूर या गावी माझ्या मागं बघताय तुम्ही एक सुंदरशी अशी स्टेपवेल, जिला विहीर म्हणतात, बारव असं म्हणतात. जुन्या काळी गावाचा पाणी जे प्यायसाठी व वापरण्यासाठी वापरत होते त्याचा हा मेन सोर्स होता.
बारवाच्या बांधणीनुसार, एक वैशिष्ट्यपूर्ण रचनेनुसार सुमारे 1 ते 1,500 वर्षापूर्वी या बारवाचे बांधकाम करण्यात आले असण्याची शक्यता पुरातत्व खात्याने व्यक्त केली आहे. गेल्या वर्षीपर्यंत ही बारव पूर्णपणे दुर्लक्षित होती आणि ग्रामस्थांच्या जणू काही विस्मृतीत गेली होती. बारवाभोवती अनेक झाडे झुडपे उगवत होती. बारव जशी काही कचऱ्याने भरून गेली होती. गावकरी लोक, सर्व लोक यामध्ये कचरा टाकायचे. मात्र परभणी जिल्ह्यातीलच बारव संवर्धन अभियान सुरू झाले व या बारवेला पुन्हा जीवदान मिळाले. ही स्वच्छ झाली. एक दीपोत्सव या बारवमध्ये झाला, तो खूप प्रसिद्ध झाला.
कुंडलाकार, जिला वर्तुळाकार असं स्टेपवेल म्हणतात, हीच ती स्टेपवेल जी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एक स्टेपवेल आहे.
नुकतेच काही दिवस अगोदर जागतिक वारसा दिनानिमित्त भारतीय पोस्ट तिकिटावर परभणी जिल्ह्यातील वालूर येथील ही प्रसिद्ध कुंडलाकार हेलिकल बारव विहीर तिकिटांवर, पोस्ट कार्डवर झळकली आहे.
18 एप्रिल 2023 टपाल खात्याकडून विशेष गौरव या बारवाने मिळवलेला आहे, ज्यामुळे या अद्वितीय बारवेला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली आहे. या बारवाचे बांधकाम काहीसे गूढ आणि रहस्यमय स्वरूपाचे आहे. या बारवेचा आकार नदीतील पाण्याच्या भोवऱ्याप्रमाणे फिरत्या स्वरूपाचा भासतो. 32.5 फूट रुंद आणि 32 फूट खोलीची ही बारव आहे. 8 बाजूने चक्राकार पद्धतीने फिरत फिरत 8 बाजूने बारवेच्या तळाशी जाणाऱ्या दगडी पायऱ्या आहेत. 2 टप्प्यात खाली उतरणाऱ्या या पायऱ्यांची संख्याही 72 आणि 118 अशा 2 टप्प्यात विभागली गेली आहे. ज्या 8 बाजूंनी या पायऱ्यांची सुरुवात होते त्याच सुरुवातीलाच 8 देवकोष्ठे, ओसऱ्या किंवा देवळ्या येथे दिसत आहेत. या रचनेवरून कधीकधी असे भासते की वन्य प्राणी, जनावरे या पायऱ्यावरून सहज उतरून आपली तहान भागवत असावीत, यासाठीही बांधली असावी.
आणि सध्या हिची अवस्था खूपच दयनीय झालेली आहे. खरंच अशा या बारव व या ऐतिहासिक ज्या वारसा आहे ते जतन करणं खूपच गरजेचं आहे. सुंदर स्टेपवेल आहे, म्हणजे एक मुख्य स्थान गावचं आपण याला म्हणू शकतो. परंतु सध्या याच्यात पाणी असूनही ते पिण्यायोग्य पाणी नाही आहे. अशी दयनीय अवस्था आहे. परभणी जिल्हा जवळच आहे, सेलू जवळच आहे, लोणार जवळ आहे, असे अनेक मोठे मोठे गाव या स्टेपवेल या विहिरीच्या जवळ आहे. परंतु हिचा जतन होणे खूप गरजेचं आहे. सुंदर अशी विहीर आहे ही वालूर या गावामध्ये.
मित्रांनो, आपण अनेक बारव देशात आणि राज्यात ठिकठिकाणी बघितले असतील, परंतु वालूर या गावातील ही बारव एक वैशिष्ट्यपूर्ण आणि रचनात्मक, अन्य कोणत्याही बारवामध्ये अशी रचना आढळून येत नाही.
रोहन काळे यांनी याच्यासाठी बरंचसं संवर्धन केलं. महाराष्ट्रातली बारव मोहीम त्यांनी चालवलेली आहे. वालूर या गावामध्ये आम्ही आता दुसरी जी बारव आहे, स्टेपवेल आहे, ती बघायला आलेलो आहोत. आणि जामा मस्जिदच्या जवळच ही बारव आहे. तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत. बाजूला जुनं बांधकाम व मस्जिदचं काम दिसत आहे.
वाल्मिक ऋषींनी येथे तपश्चर्या केली असूनही येथे या बारवाकडे बिलकुलही कुणाचंही लक्ष नाही आहे. ही दुसरी बारव, आजूबाजूला सर्व अतिक्रमण झालेलं आहे व सर्व घाण कचरा या बारवमध्ये टाकण्यात येत आहे.
ही दुसरी बारव वालूरमधली, हिची ही अत्यंत दयनीय अवस्था इथे बघायला मिळालेली आहे.
ही एक खूप मोठी आणि ऐतिहासिक बारव आहे. सध्याही याच्यामध्ये पाणी आहे, म्हणून वालूर एक समृद्ध गाव होतं असं आपण म्हणू शकतो. पुढे गेल्यानंतर आम्ही एक ऐतिहासिक असा मदरसा बघितला. याची रचना खूपच सुंदर होती व हेमाडपंथी शैलीत बांधलेला हा मदरसा आम्हाला इथे दिसला. हेही एक ऐतिहासिक ठिकाण आहे. इथे सर्व मुलं मदरसामध्ये अभ्यास करताना आम्हाला दिसले. तर असं हे प्राचीन वाल्मिक ऋषींनी वसवलेलं वालूर हे गाव खूपच सुंदर व इथल्या बारवही सुंदर. जगातील आश्चर्य असणारी ही हेलिकल बारव आपल्याला वालूरमध्ये पाहायला मिळेल. तरी एकदा नक्की व्हिजिट करावं. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभार. मी आपला सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.